शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अर्थात आपण आता कुठल्या भागात आहे आपल्याला दिसतच असेल, डाळिंब बागेवरचा आजचा व्हिडिओ आहे आणि अवसरी या गावात आपण आलो आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, डाळिंब हे पीक अतिशय सांगायचं झालं तर डाळिंबची शेती करणं खूप अवघड आहे. आता या शेतकऱ्याचा असा अनुभव आहे. आज आपण थोडंसं शेतकऱ्याच्या रांगड्या भाषेत त्यांची मुलाखत घेणार आहोत, कारण आपली बोलीभाषा थोडी चेंज करायची, कारण शेतकरी खूप विनोदी आहेत, त्यामुळं त्याच विनोदाच्या भाषेत आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा आहे. हे जवळजवळ 7 वर्षात त्यांचं डाळिंबची शेती आहे आणि मला सहज त्यांचा एक दिवशी फोन आला की आपण नेहमी केळीचं दिसताय, तर तुमचा मी सबस्क्रायबर आहे आणि माझी डाळिंबाची शेती आहे, तर तुम्ही माझ्याकडे येता का? तर एक 50 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आपण कापून अवसरी या गावामध्ये आलो आहे. तर डाळिंबाची सर्व माहिती आपण या ठिकाणी त्यांना विचारणार आहोत आणि जे जे काय डाळिंबावर रोग असतील हे ऑफ सीझनला त्यांनी डाळिंब यावेळेस धरलेला आहे, पाठीमागं त्यांनी विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. जे जे काय डाळिंबाच्या बाबतीत माहिती असेल त्याची सविस्तर आपण मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत. राम राम बागायतदार.
राम राम.
नाव सांगा आपलं संपूर्ण.
हनुमंत नारायण यादव, अवसरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
गाव आपलं अवसरी आणि तालुका इंदापूर.
अवसरी तालुका इंदापूर,
तर या अवसरी गावामध्ये भीमा नदी जवळ आहे.
जवळच.
किती किलोमीटर अंतरावर आहे भीमा नदी?
तरी 5 किलोमीटर आहे.
बर, 5 किलोमीटर. पूर्वी आपल्या गावात प्रामुख्यानं ऊसाची पिकं घेतली होती, भरपूर घेतली जात होती, आता पण घेतली जात आहेत. आणि आपण हा आगळा वेगळा डाळिंबाचा शेती केली. आता आम्ही बऱ्याच लांबून आलो, आम्हाला डाळिंब कुठं दिसलं नाही. तुमचं डाळिंब हे साधारण लागवड किती वर्षापूर्वीची आहे?
हे 7 वर्षापूर्वीची बाग आहे.
7 वर्षापूर्वी. जर पाठीमागे गेला आपण तर साधारण 17 18 17 किंवा 18 साली येते.
हा, 17-18 साल.
2017 आपण पकडूया. 2017 पासून आपलं हे किती पीक आहे साधारण?
हे सहावं पीक आहे.
6वं पीक आहे. तर डाळिंबा करत असताना आपल्याला प्रामुख्यानं निवड करत असताना काय असतंय की आपल्याला सुरुवातीला लागवडीची किती बाय कितीवर लागवड करावी हा प्रश्न पडतो. तर आवाज थोडा, लागवड किती बाय कितीवर केली आपण?
हे लागवड 12 आठवर केली, कारण हवा ही खेळा म्हणून 12 आठवरच लागून योग्य असते.
बरं, डाळिंबाची लागवड 12 8वरच करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हा, योग्य बाग 12 आठच.
12-8. आता आपण 12-8 या पद्धतीने लागवड केली, त्यावेळेस असं प्लेन लावलं, खड्डं घेतलं, काय केलं?
हे सुरुवातीला नांगरट केली, रोटावेटर मारला, 2 बारा फणला, रान प्लेन केलं, दोरे टाकून व्यवस्थित माप टाकली.
बरं, आता ही तुम्ही प्लेन लागवड केली, रोपाची निवड करत असताना आपल्याला कुठल्या जातीची रोपं निवडावी, काय करावं हा प्रश्न पडतो.
हा, प्लेन लाग
तर एकंदरीत तुम्ही हा प्रश्न कसा सोडवला?
रोप निवडायचं कारण म्हणजे सुपर भगवा चांगला मार्केटिंगला विकतो ना, त्यामुळं हेच योग्य जात आहे.
मग त्यावेळी असा प्रश्न पडला नाही का तुम्हाला, या भागात सारा ऊस आहे आणि आपण डाळिंब करतोय, कुठं व्हिजिट दिली का, काय केलं?
नाही नाही, ऊस म्हणजे सारखा ऊस लावून ऊस लावून ऊस येणार ना, त्यामुळे वेगळं काहीतरी करावं असं वाटलं.
मग वेगळं करावं असं वाटलं, पण डाळिंब लावताना डाळिंब तुम्ही क्षेत्र निवडलं, डाळिंबाची बाग करायचं ठरवलं, पण डाळिंबाची बाग करत असताना कुठं विजिट दिले का कुठल्या बागेला वगैरे काय केलं का?
नाही काय विजिट का, बरेच लोक लावायचे पण काढायचे बी, पण आम्हीच टिकलोय.
बरं, आता तुम्ही टिकला हे दिसतंय. आता जे डाळिंब बागायतदार आहेत त्यांच्या लक्षात येतो विषय. आता आता आपण व्हिडिओ करतोय, हा महिना सर्वसाधारण फेब्रुवारीचा महिना आहे शेतकरी मित्रांनो. फेब्रुवारीच्या महिन्यात आता यांनी बहर अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी आणला आहे आणि अतिशय झाडाला इतकं फळ आहे उत्कृष्टरित्या, तुम्ही बघू शकता आता. तर ही बघा, कुठलंही फळ घ्या, याच्यावरती कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी आता सध्या तरी रोग नाही, एकदम शायनिंग ग्लेजिंग सर्व चांगलं आहे. तर या सर्व गोष्टी ऊन लागतंय का आता? ऊनच आम्हाला बोलवून घेतलं इकडं.
भरपूर ऊन आहे काय.
तर बघा शेतकरी मित्रांनो, विषय काय झाला, आता आपले व्हिडिओ नेहमी आता केळीतले असतात, केळीच्या संदर्भातले व्हिडिओ असतात, कारण आपल्या एरियात त्या नरसिंहपूर परिसरात केळी बागायतदार जास्त आहेत आणि सध्या महाराष्ट्रात केळी लागवडी जास्त केलेल्या आहेत. पण काय झालं, ह्या शेतकऱ्याचा एक दिवशी फोन आला की तुम्ही सारखं केळीतच दिसताय, आता आमच्याकडं डाळिंब आहे, तर तुम्ही या इकडं आमचं डाळिंब बघायला. आता आम्ही तुमच्याकडे डाळिंब बघायला आलो, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तर आता आम्ही नेहमी तुम्हाला केळीत दिसतो,
केळीचा व्हिडिओ दिसतो, जावा बघायला तेव्हा तुमचा केळीवाचा असतो.
हां बरं, आता तुम्ही डाळिंब केलं म्हणून आता तुमच्याकडे आलो. तुम्ही काय म्हणला की डाळिंब आमचं बघायला या. आता डाळिंब बघायला आला आपण या ठिकाणी आता व्हिडिओ करतोय. आता आपण सुरुवातीपासून आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना याची सर्व माहिती द्यायची. आपण खोटी माहिती अजिबात शेतकऱ्यांना सांगायची नाही, जी काय असेल ती खरी माहिती शेतकऱ्यापर्यंत पोचवायची. कारण कसं आहे, शेतकऱ्याला एकतर हा अनुभवी शेतकरी, बरेच शेतकरी अनुभवी असतात, पण 80% आपल्या महाराष्ट्रात शेतकरी असे आहेत की त्यांना कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही, त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहायचं असतं. तर ही डाळिंबाग करत असताना आता तुम्ही सांगितलं आम्हाला, सुरुवातीला आपण चर्चा केली की मी मार्गदर्शक आतापर्यंत घेतलेला नाही, तर ते थोडक्यात समजावून सांगा जरा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना.
मार्गदर्शन जर घेतलं तर थोडक्यात काय बी जमलं नाही होतं. त्यांनी वेगळं सांगायचं, आपल्याला होतं वेगळं, ते तिकडून सांगते ते. मग हिथं काय वातावरण कसं आहे काय आहे ह्याच्यावर राहतं ना. मग हिथलं वातावरण बघूनच ह्याला हे करावं लागतं ना औषध उपचार समजा काय.
हां,
मग मार्गदर्शन घ्यायचं जर म्हणलं तर तिकडं दुकानदार असते ते तिकडं तिथनं ते सांगणार हे घ्या ते घ्या. मग हिथं वातावरण, हिथं पाऊस पडतात, ते तिकडं वेगळं सांगितलं, <laughs> हिथं काय करणार आपण. मग आपल्याला थोडं नॉलेज पाहिजे ना, आपण शेती करतो म्हणल्यावर लोक अवलंबून राहून जर शेती केली तर कसं टिकणार आपण.
हां,
मग शेतकरी मग ह्यामुळे तर जरा हे आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला हे शेतकरी विनोदी आहे आणि अभ्यासू पण आहेत, आणि अभ्यासू असल्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाहीत. आता ही लागवड आपण साधारण 17-18ला केली म्हणता.
17-18 साली लागण केली हे.
आता रोपाची निवड करत असताना आपल्याला सुरुवातीला काय असतंय, आता हे तुमच्या भागात सगळं पाणीच आहे, बघेल तिकडं पाणी. आता इथं भीमा नदी चेंबर चालतोय, हां, अरे डाळिंबाला पाणी कमी लागतं, हे कमी पाण्याच्या भागातलं पीक आहे.
पाणी भरपूर आहे, पाण्याचा काय विषय नाही.
आता तुम्ही इकडं ज्यादा पाण्याच्या भागात या पिकाचा अवलंब केला आहे, तर या परिसरात अजून काय डाळिंबाच्या बागा केल्यात का लोकांनी?
हाय ते बऱ्याच जणांकडे, पण काय काढते ते बी, काय लावते ते बी, काय म्हणजे.
हां बरं, काढते ती लावते ती, ही काय मॅटर आहे सांगा बरं जरा.
ज्याला नाही जमलं घ्यायला परवडत नाही, मग घ्या उपसून.
आता लय जण काढते ती हीच विषय आहे तुमचं. आता 7 वर्ष झाली शेतात बाग आहे, झाड तर गेलेलं एक पण दिसत नाही.
हे काढते ते म्हणजे त्याला काय जमत नाही आणि ते नाही परवडलं की मग राग राग करून एवढं जमतं का? एखाद्या वर्षी नाही फेल गेलं, दुसऱ्या वर्षी मागचा वर्षीच या 2 वर्षात काढतो ना फायदा ते.
बरं, आता कसं होतंय, आता हे तुम्हाला हे शेतीचा नाद कसं काय लागला तेवढं सांगता का जरा प्रेक्षकांना?
हे डाळिंब काय लावलं, सगळे कोण ऊस लावायचं, कोण मका, कोण काय, यायला म्हणलं आपण वेगळं. जर हे कमी पाण्यात जर पीक लागलं तर जमिनी स्टोरेज वाढतं, जमीन नेहमी कोरडी राहते, म्हणजे ह्यातलं गवताचं प्रमाण वाढत नाही ना. आता काय झालं, लवाळा जास्त प्रमाणात येतो, त्यामुळं म्हणलं डाळिंब जर लावलं तर 10-5 वर्ष रान बी चांगलं राहिलं आणि परत नंतर रानाचे मशागत करून रानात ताकद आल्यावर 100 टन म्हणलं तर एकरी ऊस निघेल.
बरं, तर एकरी 100 टन ऊस निघल हा एक उद्देश होता तुमचा डाळिंब शेती करण्याचा, आणि दुसरा उद्देश हा होता की कमी क्षेत्रात जादा उत्पादन, हा एक उद्देश असेल.
ज्यादा उत्पन्न, हां ज्यादा उत्पन्न.
तर आपण रोपाची निवड करत असताना कुठल्या जातीची रोपं लावली ते माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे.
हे कोण सोलापूरला लावतो, कोण कसं लावतो, पण आपण साधा सुपर भगवा का निवडला तर हा माल कडक आहे, कडक आहे. आणि हा माल जर यापर्यंत समजा आज आपल्याकडून नेला तर हे माल पोचा कमीत कमी 10 दिवस लागतात. मग 10 दिवस माल हे कडक असल्यामुळे जास्त दिवस टिकतो ना, <coughs> त्यामुळे आपण ह्या जातीची निवड केली आणि हा कडक माल असतो, किती दिवस टिकतो.
हां, बरं, कडक मालाचा विषय निघाला. रोपं लागवड आपण केली, रोपं लागवड प्लेनला केली, प्लेनला केली.
प्लॅनला
रोपं लागवड प्लेनला काय केली, काय जण खडे घेऊन करतात, काय जण असं वेगवेगळे प्रयोग करतात.
नाही ना, प्लेनला म्हणजे <clears throat> खडं घेऊन केली काय आणि प्लेनला केली, रानाची मशागत जर व्यवस्थित केली ट्रॅक्टरने, रान चांगलं 10-12 इंच नांगरून त्याला रोटावेटर मारून रान शेप करून मग खड्याच्या लेवलला जातं ना. मग थोडी गल पाडून रोप व्यवस्थित लावलं म्हणजे व्यवस्थित मुळ्याचं चालतं त्या.
बरं बरं, हां, म्हणजे हा एक विशेष फायदा झाला तुम्हाला, विशेष फायदा झाला. आता तुमची 7 वर्षापासून या बागेत साधारण ही झाडं किती आहेत?
हे झाडं 500 आहे ते, हे 12 वर लागण आहे.
12 8 वर लागण आहे आणि 500 झाडं आहे ती.
हां, 500 झाडं या 1.25 एकर साधारण क्षेत्र असतं.
क्षेत्र साधारण एकराच्या वर दिसतंय मग 1.25 एकर क्षेत्र आहे.
हां,
तर आतापर्यंत या 1.25 एकरात 6 पिकं तुमची बाजारात गेली, ही 7वं पीक आहे.
बाजारात 6 पिकं गेली, 7 पीक आहे.
तर 6 पिकात अंदाजे तुम्हाला सांगता येईल का आतापर्यंत पैसे किती झाले ते?
हे म्हणजे ह्या बागाने आपल्याला भरपूर दिलं आहे, म्हणजे एकटा तोटा आला ना
तोटा आला नाही, पण अर्थात किती लाखापर्यंत उत्पादन निघालं थोडं शेतकऱ्यांना 6 पिकात सांगावं असं आम्हाला वाटतंय.
साधारण, म्हणजे रानाच्या किमतीपेक्षा जास्त दिलं ह्या बागाने.
रानाच्या किमतीचा विषय निघाला तरी पण तुम्ही आकडा सांगत नाही, म्हणजे लक्ष्मी दर्शन आलं हे आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्याला सांगायचं नाही असं ठरवलं काय तुम्ही?
हां, <laughs> नाही, हे सांगायचं म्हणजे ह्याचं पैसे भरपूर होत्यात, म्हणजे हे कसं माल किती निघतो ह्याच्यावर अवलंबून असतं.
तरी एक 10 लाख, 20 लाख, 25 लाख असं किती लाख 6 पिकात किती
दरवर्षी 7-8 लाख होत्यात, हे 7-8 लाख साधारण होत्यात, 7-8 लाख रुपये होत्यात.
दरवर्षी 7 ते 8 लाख रुपये होतात. 7 ते 8 म्हणजे किती टन माल निघतो साधारण?
हे ह्या सीझनला माल धरल्यामुळे माल साधारण इतका नाही, म्हणजे हा माल 30 किलो तर असेल झाडावर, आणि जानेवारीत जर बाहेर धरला तर ही झाडं कमीत कमी 2 कॅरेट माल देतं, म्हणजे 40 ते 50 किलो पत्र झाडं एक माल देतं.
उच्चांकी उत्पादन झाडाला किती माल निघाल्यावर आपण समजायचं?
उच्च उत्पादन समजा 35-40 किलो जर एका झाडांकडून माल काढला तर ते उच्च उत्पादन म्हणायचं.
बर, हां, तर बघा शेतकरी थोडे हुशार आहेत. काय होतंय, किती लाखाचं उत्पादन निघालं म्हणल्यावर त्यांनी आपल्याला थोडंसं वेगळ्या भाषेतनं सांगितलं, पण सांगितलं दरवर्षी 6 ते 7 लाख रुपये तुम्हाला मिळाले आणि 6 पिकाचं 6 6 36, 36 37 लाख रुपये तुम्ही आतापर्यंत कमवले. आणि आता हा बिगर हंगामी तुम्ही भर धरलाय. आता हा फेब्रुवारी महिना आहे,
बेगर हंगाम, बेगर हंगाम म्हणजे हस्त भार ह्याला म्हणायचं.
हस्तभर. हां, हे पावसाळ्यातला भर.
हा पावसाळ्यातला भाग भार.
आता पावसाळ्याचा विषय येतो. पावसाळ्यात ह्या गोष्टी कटिंग करून ही बाग धरणं हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अशक्य आहे. तर धोधो पाऊस असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला काय याला असं वाटलं का हा बाग धरू नये, किंवा कोणी विरोध केला का तुम्हाला?
विरोध भरपूर, म्हणजे ज्याच्याकडे बागायचं ती बी म्हणायचे अरे काय तर तू येड्या सरकारला घरी म्हणायचे काय ते आपल्या मनाने काय काय करणार, मग ते ग बसायचे खवळून, पण मी माझ्या मनाने चालायचं, माझं मग कसं असेल तसं म्हणलं काय असेल.
बर, हां, अर्थात
पण ते सक्सेस झालं म्हणजे निसर्गाचं म्हणा नाही तर आपल्या नशिबाने म्हणा,
पाऊस चालू असताना बहर काढणं आणि कळी फुलवणं या गोष्टी शक्य नाहीत. तर आता सुरुवातीला आपण खाली फाउंडेशनला येऊ.
शक्य नाही.
आता सर्वसाधारण याला 3 काड्या चांगल्या तंदुरुस्त आहेत, चौथी एखादी दुसरी आहे.
तंदुरुस्त तीन. हां हां हां.
तर 3 काड्याच का धराव्या हे सर्व प्रेक्षकांना तुम्ही सुरुवातीला सांगा.
तीन काड्या जर धरल्या तर झाड चांगलं मजबूत होतं, आणि त्याच काड्याला जर आपण खत टाकलेलं जर मिळलं तर त्याच काड्या भरपूर माल. 4 जर काड्या 5 जर धरल्या आपण तर झाड असं काय भारी मजबूत होत नाही. मग जास्त फट जर धरलं तर त्याला खत मिळत नाही ना खालनं.
बरं, भारी मग अर्थात 3 काड्या धरणं योग्य आहे.
3 काड्या रास्त
हां, 3 काड्या धरणं रास्त आहे.
रास्त
आपण ही जात निवडली, सुरुवातीला किती दिवसात पहिली कटिंग केली?
म्हणजे रोपं लावल्यापासून का?
हां, रोपं लावल्यापासून पहिला कटिंग किती दिवसात केली?
रोपं जर लावलं तर साधारण ते जे आपण हे केल्यानंतर वाढ घेतं झपाट्याने, ती झपाट्याने वाढ घेतल्यामुळे त्याची कटिंग करायची असते.
बरं,
कटिंग जर नाही केली तर झाड असं लप खातं, वाकडं होतं.
हां, कटिंग करताना काय प्रामुख्याने तिथं काय काळजी घेतली थोडं सांगता येईल का बुडात जाऊन?
<laughs> कटिंग करताना साधारण हे काय असं फटा मारायला जावं लागतं. मग हिथनं कटिंग केली की ह्या फटा मजबूत होतो ना. मग कटिंग केल्यावर फटा मजबूत झाल्यावर असं मालकी जर तर वागत नाही तर ह्या फटा ताकद पाहिजे ना. कटिंग नाही केलं ह्या फटा वाकणार ना.
हां, बरं, फटा वाकणार हा विषय येतो.
हां, फटा वाकणार.
तर हा विषय येतो. आता ऑफ सीझनला आपण भर धरला आहे, आणि ऑफ सीझनला भर धरणं महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना हे शक्य होत नाही.
ऑफ सीझनला
कोणाला जवळजवळ म्हणजे शक्य होत असेल नाही असं नाही, पण कोण याच्या नादाला लागत नाही पावसाळा असल्यामुळं.
पावसाळा असल्यामुळं खर्च वायपट जातो ना, एवढं सोपं पीक नाही.
बरं, सोपं पीक नाही. आता ते इतके असल्या सोपं नसताना तुम्ही इतके डाळिंबाचा भर या ठिकाणी पिकवला आहे आणि आता सध्या हा पुढं मार्केटिंगमध्ये जाईल. तर आपल्याला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की हा बहर धरत असताना तुम्हाला सुरुवातीपासून काय तुम्ही स्टेटमेंट दिली हे समजावून सांगायचं आहे. आपण बिगर हंगामी बहर धरलेल्या प्लॉटचा व्हिडिओ करतोय अर्थात, बरोबर आहे का? तर सुरुवातीला सांगा तुम्ही आता तुमचे पूर्वीचे गेल्या वर्षीची बाग गेल्यानंतर सुरुवातीला काय केलं सांगा जरा.
गेल्या वर्षी बाग गेली की लगेच ह्याची प्रक्रिया चालू झाली ना, म्हणजे बेड फोडलं, खात भरलं, म्हणजे ह्याला धरायचं म्हणा, मशागत करणं, गावात काढणं, कुठं औषध मारून घेतली.
बरं,
<clears throat> मग नंतर पण पाऊस भरपूर याचा यायला म्हणलं काय होतं ना, म्हणलं काय असेल ते खरं, म्हणलं एक 5-50 हजार जात्याला आपलं, म्हणलं काय होईल ते होईल म्हणलं, पण ते झालं सक्सेस आपलं.
सक्सेस झाले, सक्सेस झाले. आपण इथनं पुढं सुरुवात करायची. भर धरताना कळीचा विषय येतो, कळी धरताना औषधं कुठली वापरते तुम्ही? आता मार्गदर्शकच प्लॉटला तुमच्या नाही आणि सुरुवातीपासून तुम्ही स्वतःच सगळं करताय, तर हे कसं काय तुम्हाला स्किल जमलंय ते जरा सांगा.
नाही ना, मार्गदर्शक जर ठेवला तर मार्गदर्शन फोनवर सांगायचं आला हे घ्या ते घ्या फवारणी, मग हे ते आणि फवारणी दुसरी तर हे तर वातावरण काय त्याला काय माहीत आहे का, बागात काय चाललंय हे त्याला माहीत आहे का?
नाही, त्याला तर माहीत नसणार.
ते तिकडून जर सांगायचा हे मारा ते मारा, मग हे तर वातावरण काय आहे, पावसात कुठलं औषध लागतं, वर्षजन लागतं, आंतरपर्वा लागतं, हे त्याला माहीत आहे का?
हां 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 बरं, हां, नाही हे तर खरं आहे. तर ग्राउंड लेवलला तुमचं मत असं आहे की मार्गदर्शकाची गरज नाही, आपल्याला जसं जमल अशी शेती आपण.
नाही, मार्गदर्शकची गरज आहे, पण काय बाला कळत नसतं, मग ते मार्गदर्शक जर गरज त्यांनी वेगळं सांगितलं, हे तर वातावरण वेगळं, त्यामुळं बागा फेल जाते, त्यांना बागा काढून टाकायचं कारण ती आहे महत्वाचा मुद्दा.
हां, बागा काढून टाकायचं कारण ते आहे म्हणजे चुकीचं मार्गदर्शन मिळाल्यामुळं बागा निघल्या जातात, हे मत तुम्हाला म्हणायचं.
चुकाचं मार्गदर्शक बागा निघल्या जाते, शेतकऱ्याला परवडत नाही, एवढं बाग सांभाळणं म्हणजे एवढं सोपं पीक नाही, ह्याला खर्च भरपूर होतोय.
हां, आपला विषय आलता आता सुरुवात अर्थात कळीपर्यंत आलता, तर कळेल तुम्ही प्रामुख्यानं कळी निघायला कुठली औषधं मारली ते शेतकऱ्यांना समजावून सांगा जरा.
कळी निघायला हे राजनंदिनी, टाटा बहार हे असले औषध मारू लागते, मग ती कळी मनानेच निघते ना. मग ते वातावरण हे झालं की 052 चौथी सोडायचं, तगार निघून द्यायचे नाही, तगार निघली चौकी फेल होऊन द्यायची नाही, मग आपोआप कळी निघते ना, कळीला काय अडचणच येत नाही ना.
हां, मग आता पावसाचा विषय होता तर ही गोष्टी शक्य झाली का तुम्हाला त्यावेळेस?
पाऊस भरपूर याचा पण म्हणलं काय आपल्या नशिबाने फेल जाऊ ना तरी येऊ असं म्हणूनच अपदत राहिलो ना, पण ती फेल गेलंच नाही. मग नशिबाची साथ म्हणा नाही तर काय कसं का असं ना.
हां, नाही ह्या गोष्टी झाल्या. आता तुमचं हे पीक बघून असं दिसतंय.
एक नंबर क्वालिटीचं तुम्ही या ठिकाणी आता हे पीक आणलंय, फळ आणलेलं आहे, तर जरा चला जरा पुढे जाऊया आपण. आणि कारण शेतकऱ्यांना असं वाटायला नको एका झाडाकडे व्हिडिओ काढला का, इकडे दाखवा जरा.
नाही, कोणचं झाड बघा तुम्ही, काय म्हणजे तसं काय नाही, कोणत्या झाडाला बघा व्हिडिओ दाखवा, काय नाही त्याचं.
हां, तर ह्याला तुम्ही हां खतं कुठली वापरता याला?
हे बघा, ही बघा म्हणजे हे बघा,
खतं कुठली वापरता याला साधारण ऑर्गॅनिक तुमचा कल रासायनिककडे आहे का?
ह्याला रासायनिक खत काही टाकलं नाही. रासायनिक खत जर टाकलं तर बागाच येत नाही, तर रासायनिक खत ह्याला चालत नाही जास्त. हे डाळिंब पीक म्हणजे शेणखताला एकदम हावर, शेणखत भरपूर टाकायचं, तिकडे एक कॅरेट टाकायचं, इकडे एक कॅरेट टाकायचं, म्हणजे साधारण एक एक फुल कॅरेट टाकायचं बेड फोडून.
हां,
मग शेणखत जर टाकलं तर व्यवस्थित बाग येते, काय अडचण नाही. पांढरी मुळी चालते, झाडा टोरे राहतं, माल कळी भरपूर येतं, साय चांगली होती.
आता मुळेचा विषय निघाला, मुळे जरा उकरून दाखवा बरं कशी असते काय बघू दे जरा, मुळेचा अभ्यास करूया आपण.
ही काय मुळी, ही काय मुळी चालली तरच झाड म्हणायचं ना, नाहीतर हे बघा, हे बघा, हे मुळी, हे पांढरी मुळी जर चालली,
हां, तोडून तोडून घ्या मुळे जरा, मुळे तोडून इकडे घ्या जरा. हां, हे मुळीचा विषय कसा असतो जरा, जरा मोठी मुळी घ्या थोडी. हां, मुळीवरनं विषय निघाला, उकरल तिकडे मुळे आहे, पांढरी मुळी तुमची एकदम उत्कृष्ट चालू आहे. ह्याची बॅलन्सिंग मुळे आणि अन्नद्रव्याची मुळे कुठली आहे सांगा जरा.
हे का ही जर ही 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 का हीच अन्न तर ही जर मुळी नाही चालली तर झाडं जाते, ते झाडात ताकद राहत नाही, झाडं कोमात, थोडक्यात मराठी भाषेत म्हणून कोमात झाड जाते.
मग ही मुळे आता अतिशय पांढरी आणि हिचा ग्रोथ चांगली चालू आहे मुळीची, तर ह्याच्यासाठी काय वापरले तुम्ही?
ह्याच्यासाठी ह्याला औषधं सोडावं लागते ती भारी भारी, ह्युमिक ॲसिड कुठं काय हे असली भारी औषधं सोडली तरच.
ह्युमिक ॲसिड ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय करावं लागते?
ह्युमिक ॲसिड परत महत्त्वाचं शेणखत आहे. शेणखत जर टाकलं तरच मुळी चालते.
हां, म्हणजे शेणखत टाकलं तर मुळे, मग शेणखत म्हणलं की
आपटेक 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 जर सोडलं तर ते खाली जे आपण काय टाकतो खतं ते झाडाला पोचवतं ना.
बरं बरं, अपटेक झाडं झालं पाहिजे. तर मग अपटेक होण्यासाठी शेणखत टाकलं, शेणखत अपटेक होण्यासाठी तुम्ही वापरलं इतर खतं, इतर खत ते ऑर्गॅनिक वापरता का कसली वापरता?
हां हां, इतर खतं वर्गानेच वापरतो ना, म्हणजे रासायनिक कल कमी कमी आहे.
रासायनिक कल कमी.
रासायनिक जर खतं वापरलं इफेक्ट दुसराच होतो.
हां, म्हणजे रसायन कमी वापरलं म्हणून आपली सलग 6 वर्षे 7 वर्षे ही बाग फुलती.
हां, रासायनिक म्हणजे मी एकदम थोड्या म्हणजे 20%च वापरतो.
बरं, तर बघा शेतकरी मित्रांनो, अनुभवी शेतकरी आहेत आणि प्रत्येक वाक्य यांचं ऐकण्यासारखं आहे. इंदापूर तालुक्यातील शेतकरी आहेत. तर आता हे बघल तिकडं आता तुम्हाला सांगतो, हे तण जरा दिसतंय, हे तण तुम्ही राखलंय असं, तर याच्या संदर्भात थोडं सांगा बरं जरा.
आता तण काढायचा विषय म्हणजे तुम्ही माणसाला आला शेतकरी जरा एवढा बोलतोय म्हणजे आळगाच असेल, पण तण मुदाम राखलं हे.
हां, तण मुदाम राखलंय, मुदाम राखलं.
तण मुदाम राखलं का तर तण जर काढलं तर ही जी मुळी चालणारी आहे
हां हां, इकडे बी दिसतंय तण, इकडे या बरं जरा.
ही तुम्हाला सांगतो, ही तण जे मुदाम राखलं, कारण तुम्ही माणसाला आयला तण आहे म्हणजे शेतकरी आडगा आहे, पण ही तण एका दिवसात सगळं निघल, पण ही तण जर काढलं समजा आपण तर हे मुळी जे चालणारे आहेत ती निघते ह्याने. मग मुळी जर निघली झाडावर येतं ना, मुळीला काय झालं नाही पाहिजे, मन हे काढलं नाही गावात.
बरं, मुळीला अडचण नाही, दुसरं ह्याच्यामुळं किटाणू जीवाणू वेगवेगळे रोग असतात, जीवजंतू.
आणि ही जर गवत काढलं तर बाष्पीभवन जास्त होतं, उन्हाची किरण जमिनीवर पडतात, धग वाढते.
बरं, तर आता हा झाला गवताचा विषय. गवताचा विषय तुम्ही समजावून सांगितला, शेतकऱ्यांनाही माहिती असणं आवश्यक आहे.
हां,
दुसरा विषय आता ह्या फळाचा येतो. फळाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा दंश केलेला नाही.
नाही नाही,
पांढरे माशी किंवा काय काय जण असे बॅटरी घेऊन बसतात त्या पावसाळ्यात, ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या, तरी बॅटरी घेऊन डाळिंबातनं पळतात काय जण, ती काय विषय असतो?
बॅटरी घेऊन आता मी जवळजवळ 7 वर्ष माझ्याकडे बाग आहे. त्याच्या आधी पण होती, पण ती मी काढून टाकली.
हां, इकडे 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 या जरा. हां,
त्याच्या आधी होती, मी काढून टाकली. मी आणि एकही दिवशी बॅटरी घेऊन पळावलं नाही बागेत किंवा धावपळ केली नाही बागेत, आणि एकदा माझी बाग काय फेल गेली नाही.
बरं. हां हां. मग असं काय, अशी काय जादू केली आता ही बरोबर बार बार करतंय सारखं, हे आपल्याला व्हिडिओ बनवून देणार, हे काय मॅटर आहे?
तुमच्याच तोंडने मी ऐकलं ती ही रॉंग बार आहे, त्यामुळे पाखर खाते, त्यामुळे लावली ती पट्टी. म्हणजे फार फार केलं म्हणजे पाखर उठून जाते. ही जर ही समजा फळ 500 ग्रॅम आहे, तर ही फळ समजा 150 रुपयाचं फळ आहे.
बर. हां,
ही फळ जर खाल्लं तर शेतकरी तोट्यात येईल का नफ्यात जाईल हे सांगा तुम्ही.
बर बर. हां, आता ही
मग ही बार बार केलं तर पाखर पळून जाते, त्यामुळे ती पट्टी वापरली.
हां, आणि ती रात्रीचं बॅटरी बिटरी घेऊन याच्यातनं पळतात पांढरी माशी, ती त्याला औषधं काय?
ते काय ते पांढऱ्या माशाला औषध असतं, म्हणजे ते औषध फक्त माल लाल कलरमध्ये गेल्या पावसाळ्यात मारावं लागतं. म्हणजे ती वास सुटायचं औषध, बेशी पावडर हे मारले म्हणजे माशी येऊ शकत नाही.
हां, बरं, ठीक आहे. तर आपला माशीपर्यंत विषय आला. आता हे तुम्ही सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून सांगताय, औषधाच्या गोष्टी सांगितल्या आता.
हे काय फळ, हे 4 महिन्याचं फळ आहे, तरी साधारण ते 350 300, म्हणजे हे 500 600 पत्र साईज आहे, 550.
हां, मग आपण ज्यावेळी आता हे बाग पुढं विक्रीकडे घेऊन जायची असते त्यावेळेस मालाला शायनिंग लागते, ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि मार्केटिंगसाठी आपल्याला हे निवडावं लागतं, बाजारपेठ निवडावं लागते. तर हे कसं तुम्ही करता?
बाजारपेठ ह्याला निवडावंच लागते. ह्याला साधारण बागेत व्यापारी बोलवायचं असतं, तर व्यापारी काय रेंजने मागतात ते जे चौकशी करायची.
बर
एक नाही व्यापारी सगळ्यापर्यंत दाखवून बघायचं व्यापारी काय कसं मागतात, किती फळ उपर प्रश्न मागतात बाग. <coughs> आपण मार्केटिंगला नेऊन बघायचं थोडं 5-10 कॅरेट, त्यात काय रेंज बसते आपल्याला सरासरी रेट, असा दोन्हीचा विचार करून बाग द्यायची.
बर बर.
लगे लगे गडबड करायची नाही बाग द्या.
आतापर्यंत
<coughs> बाग द्या जर गडबड केली व्यापाऱ्याला काय आपलं घेणं देणं नसतं. व्यापारी पाडून बागा मागतात. आपण सगळी चौकशी करून रेट काय डाळिंबाला आपल्याला तिकडं मिळतो हे तर काय दाखवून अशातच बाग विकायची असते.
बरं, आपण बाजारपेठ जवळ कुठली उपलब्ध आहे तुम्हाला?
आम्हाला बाजारपेठ इंदापूरची आहे, परत पुण्याला आहे.
इंदापूरला कोणाकडे माल नेता आपण?
<clears throat>
पाठीमागे एक व्हिडिओ तुमचा छोटासा बघितला होता, ते व्यापारी कुठले तर होते आणि युट्यूबला बघितला होता आम्ही.
ते आम्ही केडी चौधरीकडे नेतो ना.
हां, ते का व्हिडिओ का बनवला होता त्यांनी तुमचा?
ते बाबा तुम्ही ते म्हणले तुम्ही नेहमीच रोज मार्केटला दिसता, नेमके काय की तुमची बाग आहे काय आहे, रोजच तुम्ही मार्केट, मग तुमचे एक व्हिडिओ काढायचा म्हणून म्हणलं काढा काय आहे त्याला.
बर.
मग आम्ही त्यांच्याकडे माल नेतो. केडी डाळिंबाला प्राधान्य आणलं केवळ केडी चौधरी महाराष्ट्रात, नाहीतर डाळिंब शेतीला प्राधान्य चाललं नसतं.
बर बर बर. केडी चौधरी ऐकून आहे आपण मोठे
केडी चौधरी जर नसता तर शेतकऱ्याला झिरो किंमत डाळिंब शेतकऱ्याला.
मग त्यांची खासियत काय?
ते असा व्यापारी आहे केडी चौधरी, डाळिंबाची क्वालिटी काय आहे ही बघून असतं तर ना व्यापाऱ्याकडे बघितलं जात नाही, ना शेतकऱ्याकडे, गाडीवानाकडे बघितलं जात नाही.
बरं बरं बरं
डाळिंबाची तुझ्या क्वालिटी काय आहे ह्याच्यावर दर असतं.
म्हणजे अर्थात डाळिंब तुम्ही सुद्धा क्वालिटी ठेवली म्हणूनच त्यांनी तुम्हाला विचारला आणि तुमचा व्हिडिओ काढला.
हां हां,
हा झाला विक्रीच्या संदर्भातला विषय. आता डाळिंबावर प्रामुख्यानं झाड जातं त्याला कुठला रोग म्हणतात ते सांगा जरा.
झाड जातच नाही, झाड जाय
जातं जातं त्याला कुठला रोग म्हणतात ते सांगा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माहीत पाहिजे.
झाड जाते त्याला पिनहोल बोरर, म्हणजे ही फाटा आहे हे हितनं हितवर, मग ह्याला एक बारका कीड असते ती होलं पाडते त्याची.
हां.
मग ह्यासाठी एक 3 महिन्याला फवारणी घ्यायची असते, म्हणजे बुडं धुवायची, बुड औषधाने धुवून काढायची असते.
बरं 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 बरं. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करता का? तर आता तुम्ही पिनहोलचा विषय सांगितला, तो पिनहोलचा रोग सांगितला. आता याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला रोग आहे का? आवाज जरा.
दुसरा मर रोग बी असतो की, पण मर रोग कशामुळे लागतो? मर रोग लागायचं कारण असते त्याला खात न टाकणे, परत मुळी बंद पडणे, त्यामुळे मर रोग येतो. मुळी जर साधारण चालू राहिली मर रोग येत नाही.
म्हणजे डाळिंबाला कारणीभूत आपणच आहोत. हे रोग जे आहे त्याला घाबरून लय लोक हे काय करते ते.
हां, घाबरून त्यामुळं येतो, त्याला खर्च करावा लागतो. त्यामुळं
आता आमच्या तर भागात हे डाळिंबचं नाव काढलं की हा लोक अक्षरशः म्हणतात डाळिंबचं नाव काढ नका. तर सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्हाला शेतकरी मित्रांना काय सांगायचं डाळिंबाचे?
नाही, जे शेतकरी म्हणतो डाळिंबचं नाव काढणं का, आता शेतकऱ्याचं सारखं परवडणार पीक आता 200, 150, 250 रुपये किलो जाणार शेतकऱ्याचं पीक, तुम्ही मला सांगून द्या, शेतकरी म्हणतात डाळिंबाचं नाव काढणार.
बरं, तर एकंदरीत आता याचा विषय निघाला आपला, पिकाचा विषय निघाला, परवडतं ना परवडतं याचा विषय निघाला. आतापर्यंत तुम्हाला सर्वसाधारण सरासरी 6 पिकात आतापर्यंत किती लाख रुपयाचं उत्पादन मिळालं तेवढं सांगा जरा.
आपल्या झाडाला माल किती लागतो ह्याच्या उत्पन्न निघतं हो.
माल तुम्हाला लागला, तुम्ही उत्पादन विकलं, आपलं उत्पादन करून विकलं, तर आतापर्यंत सरासरी एक अंदाजे सांगा किती लाखाचं उत्पादन निघालं एवढ्यात या तुमच्या प्लॉटमध्ये?
म्हणजे पहिल्यापासून शेवटपत्र
हां, पहिल्यापासून आतापर्यंत.
साधारण 30 लाखांनी निघालं असलं उत्पन्न.
बघा शेतकरी मित्रांनो, फक्त 500 झाडात 30 लाखाचं उत्पादन सरासरी 1 एकर ते 1.25 एकर क्षेत्रामध्ये काढलं आहे शेतकऱ्यांनी. आणि बरीच माहिती आपण यांच्याकडून विस्तृत अगदी विचारून घेतलेली आहे. कष्टाळू शेतकरी आहेत, होतकरू शेतकरी आहेत. संकटाचा सामना करत करत त्यांनी शेती ह्या डाळिंबाची चांगली फुलवलेली आहे. तर महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना तुम्हाला शेतकरी म्हणून काय सल्ला द्यायचा आहे?
शेतकरी म्हणून काय डाळिंब चांगलं नाही म्हणते, पण डाळिंब योग्य आहे. डाळिंब ही करत जावं, माहिती मिळते आपल्याला, आणि डाळिंब हे चांगलंच पीक आहे, तसं काय म्हणजे एवढं हे नाही.
हां, म्हणजे अर्थात डाळिंब पीक करायला पाहिजे, डाळिंब पीक जात आहे म्हणून भिवून पळून गेलं नाही पाहिजे.
बेहून पळून जायचं ना, त्याला नादच त्या शेतकऱ्याला पाहिजे बाबा. पीक कोणचं बी घ्यायचं नादच पाहिजे शेतकऱ्याला, कोणचं पीक घेतलं पाहिजे शेतकरी म्हणलं कोणचं पीक घ्यायचं, मग ते प्रयोगशील शेतकरी बाबा, ते तोटा येऊन नफा पण पीक घ्यायचं, पीक करत राहायचं.
हां, म्हणजे प्रयोगशील पाहिजे शेतकरी. हां, पीक करत राहिलं पाहिजे. म्हणजे अर्थात तुम्ही सर्व शेती अत्यंत चांगल्या पद्धतीनं फुलवली. याच्यावर अजून काय आपलं राहून गेलं का या मुलाखतीत? अजून वेगळे काय रोग आहेत का याच्यावर?
रोग भरपूर आहेत, पण त्या रोगानुसारच औषध द्यायचं ना.
नावं सांगा बरं जरा रोगांची.
ह्या डाळिंबाला तेल येतो, डांबरे येतो, खरडा येतो, लाल शेट येतं, परत ह्या डाळिंब इतकं रोग कशालाच नाही, पण त्यातनं सामना करून आणायचं असतं, म्हणजे बेहून पळून जायचं नाही.
हां, तर आता हा ऑफ सीझन तुम्ही बहर आता चांगल्या पद्धतीने पिकवला आहे, त्याला शायनिंग चांगली आहे, ग्लेजिंग चांगली आहे, या सर्व गोष्टी आहेत. तर थोडंसं प्रेक्षकांना आम्हाला एक समजावून सांगा की हां, ह्या सगळ्या गोष्टी, कडकचा विषय निघाला तुमचा, तर हे कडक डाळिंब आहे म्हणून टिकतं असं एक सांगितलं.
हे काय शायनिंग बघा की तुम्ही. हां,
तर हे किती माल अपेक्षित आहे तुम्हाला आता ऑफ सीझनचा?
ऑफ सीझनचा साधारण 30 किलो माल निघाल एका झाडाला.
एका झाडाला 30 किलो निघाला तर
तरी म्हणजे ही एवढा भरपूर माल नाही, ह्या झाडाच्या मानाने माल कमीच आहे, पण ऑफ सीझनला आल्यामुळं तरी हे चांगलाच माल म्हणायला लागतंय.
बर, नाही ऑफ सीझनला बहरच येत नाही असं म्हणता ना तुम्ही?
बरं, पावसामुळे कोण सक्सेस करू शकत नाही ना.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत विस्तृत आपण डाळिंबाची माहिती दिली असं आम्हाला तरी वाटतंय आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माहिती तुम्ही सांगितली. तर विस्तृत माहिती दिल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला आणि सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
नमस्कार.